भाजपचे आमदार Suresh Dhas यांचा मुलगा सागर धस याने एका शेतकऱ्याला चिरडलंय. सागर धस यांच्या कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये नितीन शेळके या दुचाकीवरील युवा शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. अहिल्यानगर पुणे महामार्गावर हा अपघात झाला. सुरेश धसांच्या मुलाने शेतकऱ्याला चिरडलं. सागर धसांच्या कारच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू. अटकेनंतर लगेचच सागर धसांना पोलिसांनी सोडलं. भाजपचे आष्टी मतदारसंघाचे आमदार Suresh Dhas यांचा मुलगा सागर धस याच्या कारचा अहिल्यानगर पुणे महामार्गावरील पारनेर तालुक्यातल्या जातेगाव फाटा इथं अपघात झालाय. सागर धस याने भरधाव कारने जातेगाव फाटा इथं नितीन शेळके या शेतकऱ्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत नितीन शेळके यांचा जागीच मृत्यू झालाय. मंगळवारी रात्री साडे दहा ते अकराच्या सुमारास हा अपघात झालाय. Suresh Dhas यांचा मुलगा सागर धस स्वतः कार चालवत असल्याची माहिती आहे.
अहिल्यानगरच्या सुपा या भागामध्ये हा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये एका दुचाकी स्वाराचा मृत्यू देखील झालेला आहे. आपण पाहतोय ही Suresh Dhas यांचे चिरंजीव सागर धस ही चारचाकी चालवत होते आणि ड्रायव्हरच्या साईडला हा डॅश बसलेला आहे. जातेगाव फाट्यावर हा अपघात झालेला आहे आणि रस्ता ओलांडत असणाऱ्या दुचाकी स्वाराला ज्या Suresh Dhas यांचे चिरंजीव सागर धस यांच्या चारचाकी गाडीने धडक दिलेली आहे आणि त्यात त्याचा मृत्यू देखील झालेला आहे.
अपघातानंतर सागर धस विरोधात सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अटकेनंतर लगेचच सागर धस यांना पोलिसांनी सोडून दिलाय.
एका चारचाकी गाडीनं टू व्हीलर वरती एक व्यक्ती चाललेला होता, त्याला धडक दिली आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. या संबंधी त्या फोर व्हीलरचे जे चालक आहेत सागर धस यांच्या विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढची कारवाई पोलीस ठाण्यामध्ये करण्यात येत आहे.
या अपघात प्रकरणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काही सवाल उपस्थित करत दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
घटनेचा अपघात जो आहे त्याचे सगळे कांगोरे तपासून बघितले पाहिजे. त्यामध्ये जर हलगर्जीपणा असेल किंवा हिट अँड रनचा प्रकार असेल किंवा ड्रायव्हर बदलला जर जात असेल तर ही बाब गंभीर आहे. त्याची शहानिशा होऊन सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून योग्य घटनेच्या अनुषंगाने कारवाई झाली पाहिजे.
या अपघात प्रकरणी मंत्री उदय सामंत यांनी कानावर हात ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. या प्रकरणाची माहिती नाही, मात्र कायद्याचं उल्लंघन जर केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल असं म्हणत उदय सामंत यांनी यावर अधिक बोलणं टाळलंय.
मला या प्रकरणाशी काय माहिती नाही, परंतु कोणीही असू दे, जर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं असेल त्याच्यावर कारवाई होईल. मला या प्रकरणाशी काय माहिती नाही, परंतु कोणीही असू दे, जर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं असेल त्याच्यावर कारवाई होईल.
अपघात प्रकरणात राजकीय ताकद वापरून मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप आमदार सुरेश धस यांनी फेटाळले. तर ड्रंक अँड ड्राईव्हचं हे प्रकरण नसल्याचंही सुरेश धस यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणात कायदेशीर कारवाईला सामोरे जाणार असल्याचंही धस म्हणाले.
साडेदहाला घटना घडली. यांचं मेडिकल वगैरे व्हायला बारा एक वाजले असतील. मी काही त्याच्यामध्ये करत नाही, परंतु कुठलीही घटना घडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटची फिर्याद द्यायला कदाचित नंतर नातेवाईक येतात, ते आले. काल तीन वाजेपर्यंत मला वाटतं तीन साडेतीनपर्यंत गुन्हा दाखल झाला. रितसर जे आहे ब्लड त्याचं सॅम्पल घेतलेलं आहे, त्याच्यावर रितसर अटकेची कारवाई झालेली आहे आणि जी काही चौकशी होईल त्याला आम्ही सामोरं जाऊ. याच्यामध्ये माझा मुलगा असला काय आणि कोणी असला, मी साधा त्या पोलीस स्टेशनला किंवा तिथल्या एस पीला कोणालाही साधा फोनसुद्धा केलेला नाही.
सागर धस यांच्या कारच्या धडकेत एका शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागलाय. आलिशान गाड्यांच्या भरधाव वेगामुळे झालेल्या अपघाताची ही काही पहिली वेळ नाहीये. खरंच सुरेश धस म्हणताय तसं कायदेशीर कारवाईला सामोरे जाणार की मुलाच्या बचावासाठी धस आपली राजकीय ताकद उभी करणार हे पाहावं लागेल. लैलेश बारगजे, झी चोवीस तास, अहिल्यानगर.